काय आरक्षणाचं महत्व कळणार आहे जाऊन त्या कुटुंबांना ज्यांच्या एक एक अकरा जीव दिलाय आरक्षण नसल्यामुळे पोरं जीव द्यायला लागले त्यांच्यासाठी आंदोलन करायचं टीचर आम्ही या गोळीबाराचा आदेश करून दिला ही देशाला कळलंच पाहिजे पाहिजे पयले बसूस लपते तेच करतात काय मराजांचा मावळा आहे मी तलवारबाज मावळ्याच्या घोड्याचा आणि कुंभेच्या बैलजोड्याचा नात करायचा नाही शिकवण जी जाऊची मावळ्यांची साथ दोईवर सदा माय भवानीचा हात बारावा बळात धर्माचं निशाण रोवनिया दिला रयतेला अभिमान एक मराठा जारंगे पाटील ते त्यांच्या गावामध्ये अत्यंत शांततेमध्ये आंदोलन करत आहेत आम्हाला सरसकट मार्गांना ता तात्काळ आरक्षण जाहीर करायचं एवढंच आम्हाला कळत मनोज भाऊ समाजासाठी एवढं करतात मग त्यांची बहीण अशी कापासून व्हाय वा तेला पाँचाना। तेला पाँचाना। तेला पाँचाना। अरे वाघे तुझे पप्पा कोणी किती पण हल्ला केला तरी त्यांच्या नरडीचा गोठ घेतल्याशिवाय गप बसणार नाही ते आला रे आला मारा महाराज आज तुमची शपथ खाऊन सांगतो या कुडीत जवळ जीव आहे ना तवर समाजासाठी समाजाला सन्मान मिळवून देण्यासाठी जगणार